कोटी रुपयाचे उद्योग या ठिकाणी येतात आहे. त्यामुळे विदर्भाला पुढे नेणं, विदर्भासह संपूर्ण Maharashtra आला पुढे नेण्याची भूमिका जी देवेंद्रजीची राहणार आहे. आणि देवेंद्रजी मला वाटते की डायनॅमिक लीडर आहे. साधारणतः ह्या सर्व चर्चा ह्या दुसऱ्या आठवड्यात होतात, परंतु यावेळेस एकाच आठवड्याचं अधिवेशन असल्यामुळे हे नाही आहे आणि पूर्ण मंत्रिमंडळ गठीत झालं, परंतु खाते वाटपही अजून झालेलं नाही आहे.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आहेत भाजपचे चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार. सर, MahaMTB मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
अ, सर, पुन्हा एकदा आपण निवडून आला आहात, काय भावना आहेत?
निश्चितपणे अत्यंत आनंदाच्या भावना आहे, कारण की यावेळेस जो मी निवडून आलेलो आहे तो भारतीय जनता पार्टीचा एक सदस्य म्हणून या ठिकाणी मी मोठ्या मताधिक्याने निवडून आलो आहे, त्याचा आनंदच आहे. मागच्या वेळेस अपक्ष होतं, देशात सर्वाधिक मताधिक्य होतं, तरी एका पक्षाकडून, तेही एका राष्ट्रीय पक्षाकडून, देशातल्या सर्व मोठ्या पक्षाकडून आणि ज्या पक्षासाठी मी काम केलं त्या पक्षाच्या वतीनं मी निवडून आलो, हे ही बाब मोठी आनंदात देणारी आहे, निश्चितपणे आनंददायक.
अ, सर, चंद्रपूरचे कुठले प्रश्न घेऊन तुम्ही अ, विधिमंडळात जा?
चंद्रपूरमध्ये अनेक प्रश्न आहेत, त्यात प्रदूषणाचा एक मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी आम्ही वीज उत्पादक जिल्हा असताना प्रदूषण त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं, तो प्रश्न आहे. बेरोजगारी, औद्योगिक जिल्हा असताना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बेरोजगारी आहे. जे नदी आमच्याकडे इरई नदी आहे, त्याचा फ्लड नेहमी दरवर्षी पूर येत असतो, त्याचा फ्लडचा पूरबाधित रेषेचाही प्रश्न आहे, ज्यामध्ये अनेकांना घरं बांधता येत नाही, तो प्रश्न आहे. या ठिकाणी <clears throat> उद्योग जो या ठिकाणी लोहखनिज मिळालेला आहे सुरजागडला, त्याच्यावर आधारित उद्योग चंद्रपूरला यावे यासाठी प्रयत्न करायचे आहे. ज्या रेव्हेन्यूची लँड आहे, नजूलच्या जमिनी आहे, त्या पन्नास पन्नास वर्षापासून लोकांना आपल्या नावाने मिळालेलं नाही आहे, तेही तोही एक प्रश्न आहे. अनेक प्रश्न आहे ज्याचं उत्तर आम्हाला या ठिकाणी मिळवायचे आहे. आणि पहिलंच अधिवेशन हे नागपूरला आहे, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या सर्व गोष्टीवर काम होईल, सरकार सकारात्मकतेनं यावर निर्णय देईल. माननीय देवेंद्रजी फडणवीस सर सर नेतृत्वामध्ये सरकार असल्यामुळे आणि देवेंद्रजी हे चंद्रपूर जिल्ह्याचे सुपुत्र असल्यामुळे निश्चितपणे चंद्रपूर जिल्हा विकासामध्ये पुढे राहील असा मला विश्वास आहे.
सर, विदर्भात अधिवेशन सुरू आहे, परंतु आज चौथा दिवस आहे अधिवेशनाचा, तरी सुद्धा फारसे विदर्भाचे मुद्दे चर्चेत दिसले नाहीत, तर काय?
हे खरं आहे की विदर्भात अधिवेशन सुरू आहे. साधारणतः ह्या सर्व चर्चा ह्या दुसऱ्या आठवड्यात होतात, परंतु यावेळेस एकाच आठवड्याचं अधिवेशन असल्यामुळे हे नाही आहे आणि पूर्ण मंत्रिमंडळ गठीत झालं, परंतु खाते वाटपही अजून झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे प्रश्न या ठिकाणी विदर्भाचे नाही. तरी पण शेतीचे आणि जे जनरल प्रश्न आहे ते सगळे विदर्भाच्या प्रश्नांची सगळी जाण मुख्यमंत्र्यांना आहे, मंत्र्यांना आहे. त्यामुळे हे जे या ठिकाणी सभागृहात जरी चर्चेला नाही आले वेळेअभावी, आता या ठिकाणी <clears throat> याच्यामध्ये अभि राष्ट्रपतींच्या अभि राज्यपालांच्या अभिभाषणावर आलेला विषय आता या ठिकाणी दोनशे त्र्याण्णववरतील पुरवणी मागण्यांवर चर्चांच्या माध्यमातून आले.
येत आहेत, परंतु त्याच्यावर जे उत्तरं आणि बाकीची कारवाई आहे ती मात्र मंत्रिमंडळाचे खाते वाटप न झाल्यामुळे त्या ठिकाणी झालेलं नाही आहे. परंतु निश्चितपणे आता मंत्री मंडळ स्थापन झालेलं खाते वाटप होईल आणि पुढच्या काळामध्ये नवीन वर्षापासून हे सरकार अधिक गतिमानतेनं होईल आणि पाच वर्षामध्ये सगळे प्रश्न निकाली निघतील.
अ, Devendra Fadnavis विदर्भातूनच मुख्यमंत्री झाले आहेत, तर अ, काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून विदर्भासाठी?
निश्चितपणे Devendra Fadnavis हे विदर्भाचे आहेतच आहेत, परंतु या त्या ते चंद्रपूर जिल्ह्याचे सुपुत्र आहे. फडणवीस घराणे चंद्रपूरचं आहे. त्यांच्या काकू या शोभाताई फडणवीस या चंद्रपूरमध्ये आणि त्यातल्या त्यात मासा कन्नमवार ज्यांची एकशे पंचवीसवी जयंती आहे त्या जिल्ह्याचे देवेंद्रजी फडणवीस हे तसे दुसरे मुख्यमंत्री आणि ते तिसऱ्यांदा त्यांनी मुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे. निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे की विदर्भामध्ये जो विकास त्यांनी सुरू केलेला होता, विकासाची अनेक कामं सुरू झाली. मुंबई नागपूरसारखा समृद्धी हायवे त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केला. तर ही जी कामं आहे येणाऱ्या काळामध्ये विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाखो कोटी रुपयाचे उद्योग या ठिकाणी येतात आहे. त्यामुळे विदर्भाला पुढे नेणं, विदर्भासह संपूर्ण Maharashtra आला पुढे नेण्याची भूमिका जी देवेंद्रजीची राहणार आहे. आणि देवेंद्रजी मला वाटते की डायनॅमिक लीडर आहे, त्यांचं एक विजनरी नेता आहे. Maharashtra च्या एकूणच भागाचा विकास करण्याची पूर्ण क्षमता देवेंद्रजींच्यामध्ये आहे.
खाते वाटपाबद्दल आपण बोललात, तर काय वाटतं कधीपर्यंत होईल?
आता तो मी काही तो माझा अधिकार नाही, तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे. एकंदर जी चर्चा लक्षात येते, बोलण्यातून जाणवते की लवकरच खाते वाटप होईल. आणि जवळजवळ मला असं वाटतं की तीन पक्षांचं हे सरकार असल्यामुळे खाते वाटपाच्या विषयीचा थोडंसं चर्चेतून हे सगळं युनॅनिमसली ठरवायचं असतं आणि प्रत्येकाला एक असं असतं की आपल्या पक्षाला आपल्या लोकांना अधिक काम करण्याच्या दृष्टिकोनातून अधिक खाती मिळावी, हा एक जो विषय असेल त्यामुळे. परंतु मला असं जाणवत आहे की एक दोन दिवसातच हे खाते वाटप होऊन जाईल.
आणि चंद्रपूरसाठी तुमचं पुढच्या पाच वर्षांचं व्हिजन काय?
चंद्रपूरसाठी अनेक गोष्टी विजन आहे. तुम्हाला एखाद्या त्याच्यासाठी मी वेगळा इंटरव्ह्यू देईल. आजच सगळे प्रश्न विचारू नका, कारण की तुम्ही घेतला तरी ते सगळं दाखवता येणार नाही. वेगळं एखादा तुम्ही तुमच्या स्टुडिओला बोलवा, मग मी चंद्रपूर आणि चंद्रपूर विदर्भाच्या विषयी बोलेल.
धन्यवाद सर. हे होते भाजप आमदार किशोर जोरगेवार. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB नागपूर.